एकीकडे आव्हाडांनी बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो फाडले, मात्र दुसरीकडे बघायला गेलं तर सुषमा अंधारे यांनी यावर चांगलंच मौन बाळगलंय. यावर आता भाजपा आक्रमक झाली आहे. आव्हाडांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो फाडले, सुषमा अंधारे यांच्या तोंडाला पट्टी का, असा थेट सवाल भाजपाने सुषमा अंधारेंना विचारलेला आहे. खरं तर सुषमा अंधारे या प्रत्येक गोष्टीवर एका प्रत्येक प्रकरणावर व्यक्त होताना दिसतात, मात्र याबाबत या प्रकरणी सुषमा अंधारेंनी कोणतीही प्रतिक्रिया अद्यापही दिलेली नाहीये.
पान पडलं की पिंपळगाव जळालं म्हणणाऱ्या उबाठा नेत्या सुषमा अंधारे कुठे आहेत? कुठल्या बिळात लपल्यात? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एवढा अपमान होऊन त्यांच्या तोंडावर चिकटपट्टी का? त्या का बोलत नाहीत? वास्तविक पाहता कुठल्याही भाषणाची सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्यांच्या तोंडी असतं, पुरोगामी विचाराचा डांगोरा पेटतात, पण आज त्या गप्प का? याचाच अर्थ असा आहे की सुषमाताई किती राजकारण स्वार्थीपणाचं करतात, एवढा अपमान होऊन सुद्धा त्या काही बोलत नाहीत, हे विशेष वाटतं.